ग जागी पाखरं फेकर राग जा. हा.
आता मला सांगताय, तुम्हालाच काय होतंय हा जाऊन बसायला तिथं?
दिसत नाही मी आजारी आहे, आता चाललोय दवाखान्यात, हे कळत नाही काय?
मग हाय की.
केल्याला खर्च वायपट घालवायचा आहे, नुसतं घरी बसतीय.
मला माहित आहे की तुम्ही आजारी आहे ती. हा, मी म्हणले की आजारी आहे म्हणून घेते की समजून. किती समजून घ्यायचं असतं?
किती समजून, नुसतं इथं बसली आहे शेंगा फोडत.
मग काय उपास तापास हाय माणसानं काय करायचं का नाही का तुमचं?
आणि पाखराने पाक मका खाल्ल्यावरती उपास तापासच निघतोय. सकाळपासून काय काम केलं? काय देखील काम केलं नाही, काय नाही, तर बसली नुसती.
कपडा देवपूजा भांडी कुणी घासली हा?
फोनवर बोलती आणि नुसती. कापड नाही बघायला गेलं कोणाची कापड, माझी तर मी टाकली नाही, ती कालचीच घातली ती. हा,
तुम्ही मला वाद घालू नका. काय डोकं माझं तर एकतर दुखायला लागलं या.
डोकं दुखायला लागलं, 10,000 रुपये खर्च झाला माझा, आणि तुम्ही निवांत बसा की ते टरपाला फोडत. हा.
ही तुम्हाला टरपाली फोडलेली दिसते ती काय वाटायला पाहिजे तुमच्या जीवाला तरी हा.
होय होय, स्वतःच्या खाजगीच पडले, आम्ही काय अजून मागितलं?
आणि तुम्ही तसं म्हणता, काल कोणी पाखर राखली खरं सांगायचं हा?
कोणी राखली म्हणजे म्या राखली नाही, ते सकाळ दिवस उगवायला गेलोय की.
अहो हे एवढं एवढं लेकरू आहे तुमचं, त्यानं सुद्धा तिथं रानात जाऊन हा हो केलं, सांगायला लागला काय तुम्ही मला इथं?
हम्म. होय होय, आता मी आल्यापासून बघतोय तर इथंच झालं, 2 तास बसली आहे.
तुम्हाला बोलणंच व्यर्थ आहे बघा तुमचं. ती कसं आहे माहिती आहे का, तुम्ही आजारी म्हणून आम्ही जरा लाड केला तुमचा, ते आम्हाला बोलाय आता.
होय होय, ते गार पाणी पिऊ नको, आधीच एक तर आजारी पडले ना.
तुम्हालाच लागतंय की काय? हा? काय कळायचं नाही काय नाही.
तिखट काय खाल्लंय? तिखट लागलंय.
शेंगा तिखट लागते त्या काय?
हा?
दुसरा तांबे आणतो जा. बर तुम्ही असं निवांत बसू नका, आजारी आहे मला पण माहित आहे, दवाखान्यात जायच्या टायमिंगला.
तू बस की घरी शेंगा टरपाला फोडत, ती पाकर फेकर बघू नको काय मला.
अहो अहो घरचं पण काय तर काम असतं, थोडंफार बघावं लागतं. तुम्हाला खायला काय तर खायला करायचं आहे.
मला राहू दे, तुझं बघ.
राहू दे. आणि गोळ्या ती खाया नाही त्या काय?
तुम्हाला उठलं सुटलं खाजगी शेवट ध्यानच नाही काय. पाकर तिकडं मका खायला लागली, सकाळी दिवस उगवाय गेलोय, आता आलोय तरी कळ नाही ना, गेली 10 मिनिटं तेवढं मी आंघोळ करूस तर का चालू केलंय आहे.
बर समजून घ्यायचं असतं बायकासनी, काय घरी काम नसतं का?
हा,
घरचं आवरस तर सवरस तर तुम्ही जाऊन बसायचं ना तिथं. मला इथं येऊन सांगायला लागलाय, वाद घालायला लागलाय काय?
सारखं रोज उठलं तुला वाद घालायला मला नाही आला कधी एवढा मैदान.
होय, तुम्हाला कंड येतोय की भारी कंड दिसायला लागला या. मला जाऊ काळजी वाटायची, काय वेळ झाली म्हणलं. आ एवढं म्हणलं आजार आहे इथं, अशक्तपणा आहे, आपण कुठं तर समजूत काढायला जायची आणि ह्याने असं करायचं.
होय होय, असं करायचं आणि तसं करायचं, कुठलं काय करायचं, पाखराकडे जाऊन बसायचं कळत नाही बाबा. बरं, मी किती वाजता उठून पाखराकडे गेलो? पहाटे 5 वाजता. आपल्याला त्या टायमिंगला उठून स्वयंपाक होत नाही, देवपूजा होत नाही, का धुणं भांडी होत नाही सांग. आता येऊन मी आंघोळ केली तर घरी जाय, अजून काय करते ग? पाखराकडे जा म्हणलं, शेळ्या बांधाय जा म्हणलं तर शेळ्या बांधाय गेली नाही, जाऊन मेच बांधले येऊन. होय, मग काय काम करताय? अजून खातगीला देखील काय केलं नाही, जेवण पिवण आणि वरण मानायचं. मला घरी काय काम नाही काय? काय काम करती?
अहो केलंय, अहो तुम्हाला कसं कळत नाही काय काम केलं म्हणताय?
काय काम करत नाही आणि काय नाही, निवांत बसली मोबाईल घेऊन बघत, ते पुरीला घेऊन मोबाईलवर शॉर्ट व्हिडिओ बघत वाचायचं, एवढंच काम आहे, दुसरं काय काम आहे तुम्हाला?
नीट झालं वाटतं. म्हणजे तुम्ही नीट झालंय वाटतं या तुमच्या ह्याच्यावरनं.
हा, नीट झालाय आणि हे झालाय, माणसाला राग आल्याला कळत नाही बी. कितीदा बोलायचं असतं, एकदा सांगितल्यावर कळत नाही बी, का चारदा तीच असते रोज उठतो.
कसं पप्पा खवळतंय बघितलं? हा
जेवणाकात आणला तुम्ही तर लागा खर्च करा, इकडं करा तकडं करा, काय झाडाचा पाला आहे बी? होय बाबा, तोडून आणायला.
अहो सगळ्यांनी तीच केलं असतं, झाडाला पाला म्हणजे पैसा असतो ना, सगळ्यांनी तीच आणलं असतं तोडून. ती मला पण कळतंय तेवढी समज हाय माझ्यात पण.
ते देखील कळना तुम्हाला.
हा कशाला पण झाली की वाद घालायचं काय. आणि या 2-3 दिवसात तर आजार येतो म्हणून काय चलिंद्र बिघडले कुणास ठाऊक. मयानं बोलणं नाही काय नाही, सारखं राग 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 राग.
होय होय, मायानंच तुम्हाला बोलायचं, माया करून करून तर हे दिवस आलं बघायला.
<laughs> आई कसं वाद घालायला लागले पप्पाला त्याच्या.
हे काय आई संग बसायचं आणि हे करायचं, टरपाल फोडायची, चालूच आहे गुराळ.
अहो शाबू करावं म्हणलं, जाऊन तिथं का खायचा होईना.
एवढंच पाहिजे, दुसरं काय पाहिजे? हा,
बर मी शाबू नाही लय टायमिंग लागत, 10 मिनिटात शाबू होतो या, तोपर्यंत जाऊन बसा तिथं पाखराकडे.
जावा ना तर खाऊ द्या, गेलं मातीत ते नुकसान झालं तर माझं झालं, पण तुम्हाला धावतो कसं असतं ते आता येत ना पुढं.
काय दाखवायचं तुम्हाला?
हा,
हा सगळं तर बघितलंय, अजून दाखवायचंच आहे
मग काय तुम्हाला त्या शेवट कळतंय.
काय? अहो, आम्हाला कळतंय.
अरे शेतकऱ्याचा प्रपंच कसा पाहिजे, लोक कशी करते ते बरोबर आहे, आणि आपण काय करू? सकाळ दिवस पहाटे 5ला गेलोय, आता आलोय तर तुमचा हाय हीच चालू आहे 4:45. हा, किती वाजले त्या? टायमिंग बघ किती झाले, 11 वाजले त्या, अजून स्वयंपाक नाही. आणि असलं काय देवा पूजत होती काय? सगळ्या गावाचं देव आणून इथं ठेवली आता काय?
अहो नुसतं देवपूजा म्हणून नाही, बाहेरचं लुटून ती आतलं घर काढली, हा भांडी घासली, प्यायचं पाणी भरलं.
आता काय 10 मैलावर जाऊन पाणी प्यायला आणायचं आहे ना.
काय झालंय हो तुम्हाला?
काय झालंय आणि काय नाही.
जाते घ्या पाखराकडे जाते.
काय नाही, किती जरी बोललं तर तुम्ही लापड झालाय. आता तुम्हाला बोलायला सोडून देऊ.